हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी बनवणार आहे मशरूम फ्राईड राईस. त्यासाठी इथे मी मशरूम घेतलेला आहे, थोडी कोबी घेतले, एक शिमला मिरची, एक गाजर आणि थोडं सजावटी गार्निशिंगसाठी एक कांदापात घेतलेला आहे. चला तर मग मी दाखवते. ती पूर्ण भाज्या आपण स्वच्छ धुवून कट करून घ्यायच्या आहेत. इथे मी एका पातेलीमध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळत, त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. एक चम्मच तेल टाकून घेते, एक छोटा चमचा, आणि बासमती तांदूळ टाकून त्याच्यात शिजवून घेते. बासमती तांदूळ मी स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवलेले होते. आता हे मी त्याच्यामध्ये टाकून घेऊन शिजवून घेणार आहे. इथे बघा मस्त छान तांदूळ शिजून आलेले आहेत, किती मस्त लांब झालेत, फुललेत बघा किती मस्त. आता ह्याच्यातलं मी पाणी काढून घेते. इथे सर्व मी फोडणीची तयारी केलेली आहे. इथे मी भात शिजवून घे त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. या सर्व तुम्हाला भाज्या दाखवलेल्या आहेत, त्या मी कट करून घेतलेल्या आहेत. इथे मी आळं आणि लसूण बारीक चिरून घेतलेली आहे आणि कांदा चिरलेला आहे. या सुद्धा सगळ्या भाज्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व मी फोडणीमध्ये टाकून घेते, आळं आणि लसूण. कांदा कट करून घेतलेला आहे ते सुद्धा टाकून मी परतून घेते. आता ह्याच्यामध्ये शिमला आणि गाजर हे टाकून परतून घ्यायचे. कोबी सुद्धा मी लगेच टाकून घेते त्याच्यामध्ये. एक दोन मिनिटं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे. आता मी मशरूम टाकून घेते, ते पण आपल्याला थोडं परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये मी शेजवान चटणी टाकून घेते, red chilli sauce, green chilli sauce आणि डार्क सोया सॉस टाकून घेते आणि हे सर्व मिक्स करून घेते मी. आता बघा भाज्या पण किती मस्त सॉफ्ट झालेल्या आहेत त्याच्यामध्ये. हे सर्व आपल्याला मिक्स करायचे व्यवस्थित.
ह्याच्यामध्ये थोडं विनेगर टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये जे तांदूळ आपण शिजून घेतलेले आहेत भात, ते आपण ह्याच्यात टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. थोडे थोडे टाकून सगळे मिक्स करून घेणार आहोत आपण. हे बघा मस्त छान मिक्स झालेलं आहे. बघू शकता दिसायला पण किती सुंदर दिसतंय आणि चवीला पण खूप मस्त झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी कांदा पात टाकून घेते. ती छान खूप मस्त क्रंची लागते. आपण जेव्हा शेवटी टाकलं ना की ती खायला पण छान लागते आणि दिसायला पण सुंदर दिसते. आता एक दोन मिनटं फक्त आपण परतून घ्यायचं आहे की रेडी झालेलं आहे आपला फ्राईड राईस तयार. इथे तयार झालेलं आहे आपलं राईस. बघा किती मस्त छान झालेलं आहे, कलर पण किती सुंदर आलेला आहे. मशरूम फ्राईड राईस नक्की करा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.